शुभ सकाळ सगळ्यांना. आज महाराष्ट्रामध्ये उंबर्डे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान होते. ओपनचं असं भव्य दिव्य मैदान होते आणि त्या मैदानामध्ये महाराष्ट्रातून टॉपचे नामांकित बैल त्या मैदानामध्ये दिसतील आणि नक्कीच त्या मैदानामध्ये कोणकोणते पैरे असतील सुरुवात करतो. एक अंदाजित पैरे आहेत, फिक्स समजू नका की त्या बैलामध्ये त्या बैलांच्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत तर नक्की त्या कोणासोबत असतील, कारण की ओपनचं खूप दिवसांनी मैदान होतंय. आज असं ओपनचं म भव्य दिव्य मैदानामध्ये महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या पळणार आहे. तो हरण्या कोणासोबत पळेल? तो हरण्या वाटेगाव अंबरनाथकरांच्या बादल सोबत पळेल अशी चर्चा चालू आहे. काही जणांनी सांगितले सुद्धा पैरे, हे हा पैरा सांगितलाय. नक्कीच त्यांचा एक अंदाज खरा ठरवूया आपण. आपल्याला हरण्या आणि वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. चिठ्ठी निघालेली आहे हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते यांच्या नावाने. त्यांचा सचिन किंवा देवा पळत पळताना दिसेल आपल्याला. बघू सचिन जर पळाला तर सचिन आणि लक्षा पुसेगावचीच जोडी ओपनच्या मैदानामध्ये धुडकूस घालण्यासाठी सज्ज होईल. बघूया आता काय होतंय काय नाही. थांबा जरा, टावेल माझा खाली पडलाय, आमचा डॉग बसलाय त्याच्यावर सर बाजू. आणि एक काय कोणता पैरा सर्जा पळणार आहे. स्वर्गीय पंढरशेठ फडके दहादा सरकार यांचा सर्जा आपल्याला लखन सोबतच दिसेल बरं का. लखन माहीत आहे ओपनच्या मैदानामध्ये असो, आदतच्या असो किंवा दुसऱ्याच्या असो, कुणी असो, परंतु सर्जासुद्धा कमी नाही. हा स्वर्गीय पंढरशेठ दहादा सरकार यांचा काय पळतोय हा, कोणीही पैरा त्याच्यासोबत असू द्या तो सुद्धा एक हाती गुलाल घेतोय. खूप साऱ्या शुभेच्छा जर हा ही गाडी पळाली तर. अर्जुन, हिंद केसरी अर्जुन जो आता अर्जुन धुमाकूळ घालतोय तो अर्जुन कोणासोबत आपल्याला दिसू शकतो? तो अर्जुन आपल्याला वजीर सोबत दिसेल किंवा कुमटीच्या वजीर सोबत दिसेल, मला तर वाटते असं. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणखी एक पैरा संतोष तोडकर यांचा हिंद केसरी सुंदर अकरा अकरा आपल्याला माळ शिरसकरांच्याच सुंदर सोबत दिसेल. ओपनच्या मैदानामध्ये ही जोडी काय गटून पळते बरं का. कोरेगावच्या मैदानामध्ये सलग दोन वेळा या जोडीनं एक नंबर केला. गाडी एकदा पब्लिकनं लागली होती तरी हा सुंदर पब्लिकनं पळाला, काय पळतो सगळ्या महाराष्ट्राला त्या बैलाचा पळ माहीत आहे. बघूया ही जोडी जर जमली तर काय सुट्टी नाही बरं का. आणि काय वाटतंय आणखीन कोणता पैरा? कंदूरचा राजा आपल्याला पळताना दिसेल आज. आणि कंदूरचा राजा आपल्याला अमित शेठ बाडरे यांच्या चिमण्यासोबत दिसेल, कारण की चिमण्या मायणीमध्ये त्या दिवशी पळाले परवा दिवशी, आणि नक्कीच आता मायणीमध्ये म्हटल्यानंतर ना तो थांबलाय तिथेच ओपनच्या मैदानासाठी. कंदूरचा राजा आणि चिमण्या जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये हिंद केसरी राजा घरणिकेकरांचा राजा आपल्याला कोणासोबत दिसेल? मला असं वाटतंय पुसेगावची जोडी पळेल, रैना सोबतच पळेल. बघूया आता काय पैरा होतोय, काय सांगू शकत नाही.
महिब्या आपल्याला पळताना दिसेल का? महिब्याचं काही चिठ्ठी मी बघितली नाही, परंतु जर आला तर महिब्या आपल्याला घरच्याच ठाकूर सोबत पळताना दिसेल. कारण की अलीकडे पैऱ्याला खूप काय म्हणतात त्याला, पैरे खूप फिसकटत आहेत, कोण पैरे व्यवस्थित देत नाही एवढं टॉपच्या बैलांना सुद्धा. नक्कीच महिब्या आणि ठाकूरच जोडी पळेल. आता मोहिल शेठ यांच्या नावाने काही चिठ्ठी निघाली नाही, कारण की महाराज वादळ येतील का नाही काय माहीत नाही आपल्याला बरं का. उगीच काही बी सांगून काही लोकांचं ऐकून घेण्यापेक्षा त्यांना सांगितलेलंच बरं आहे. आपण आत्ता चांगलं काम करतोय मैदानामधून. आज मैदानामध्ये जातोय आपण, मैदानामध्ये आज नक्कीच मुलाखती घेऊया. दुपारी जाऊ सेमीच्या टायमिंगला. काय होतंय तिथं जरा गटाला गेलो म्हणजे उशीर होत, म्हणजे काय होतंय मोबाईल जरा चार्जिंगला प्रॉब्लेम होतोय, त्यामुळे गटाला नाही सेमीला जाणार आपण. आणि तिथं बघूया मुलाखती घेणार आपण, गोरगरिबांच्या का होईना पण घेणार, टॉपच्या जे मिळाले त्यांच्या कोणाच्या बी घेणार, पण मुलाखती घेणार आपण. आता मार्केट जाम करायचं म्हणतोय, एवढं सोपं नाही आहे, पण बघू चला, प्रयत्न चालू आहे आपले, प्रयत्न चालू आहेत. तुमची साथ अशीच हवीत. आणि काय वाटतंय कोण पायरा होऊ शकतो या मैदानामध्ये, तुम्ही नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. बकासूरची बातमी काय आहे? बकासूर नाही येणार, बकासूर काल रत्नागिरीला गेलेला, त्याला आरामाची गरज आहे, तुम्हाला मी सांगितलेलं थोडंसं त्याला विश्रांतीची गरज आहे आपल्या बकासूरला. काय वाटते आणखीन कोणता पायरा असेल? रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी येईल का? जर आला तर पायरा कोण असेल? रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी जर आला तर सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत घरचाच साज पळताना दिसेल, कारण गाडी चांगली पळते ही. बघूया कुणाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. मैदानामध्ये येतोय आपण दुपारी दोन तीनच्या दरम्यान सेमीफायनल बघण्यासाठी आणि फायनल बघण्यासाठी. धन्यवाद.